कठीण काळातही आशा कशी टिकवावी, भगवद्गीतेतून शिकण्यासारखे धडे. आपल्या आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा सर्व काही चुकीच्या दिशेने चाललेले वाटते. प्रयत्न करूनही यश मिळत नाही, स्वप्न अपूर्ण राहतात आणि मनात निराशा घर करते. अशावेळी आशा ठेव हे शब्द ऐकायला सोपे वाटतात, पण त्यावर जगणे खूप कठीण असते. अशा कठीण प्रसंगात भगवद्गीता आपल्याला एक नवा दृष्टिकोन देते. केवळ प्रेरणादायक वाक्य नव्हे, तर जीवन जगण्याची एक सखोल समज. कृतीवर लक्ष द्या, परिणामावर नाही. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तुला केवळ कृतीचा अधिकार आहे, फळावर नाही. आपण अनेकदा विचार करतो की मी सगळं बरोबर केलं तरीही असं का झालं? पण गीता आपल्याला शिकवते की प्रत्येक प्रयत्नाचं फळ लगेच दिसेलच असं नाही. आपल्या प्रयत्नांमधूनच आपली वाढ, सामर्थ्य आणि आत्मविश्वास तयार होतो, जरी कोणी त्याचं कौतुक करत नसलं तरी. प्रगती नेहमी दिसत नाही, पण ती होतेच. आजच्या काळात आपण प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागतो. तू सुधारतो आहेस, दाखव. पण गीता सांगते की काही गोष्टी शांततेत घडतात. जसं झाडाच्या मुळांची वाढ जमिनीत दिसत नाही, तशीच आपली अंतर्गत प्रगतीही अनेकदा नजरेआड होते. वेळेच्या चौकटीत अडकू नका. आपण अनेकदा ठरवतो की या वयात हे मिळवायचं होतं, पण गीता सांगते की सत्यावर टिकून राहा, वेळेच्या दबावावर नाही, समाजाच्या घड्याळावर नाही, तर आपल्या मूल्यांवर आणि प्रयत्नांवर विश्वास ठेवा. दुःख म्हणजे शिक्षा नाही, ती तयारी असते. गीता हे मान्य करते की चांगल्या माणसांनाही दुःख सहन करावं लागतं, पण ते आपल्याला तोडण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी येतं. अनेकदा अपयशच आपल्यातली खरी ताकद उगम पावते. आशा म्हणजे भावना नाही, ती एक निर्णय आहे. सर्व काही अंधारात असतानाही पुन्हा एकदा प्रयत्न करणे हेच खरे आशेचं रूप आहे. गीता आपल्याला शिकवते की आशा म्हणजे परिस्थितीवर अवलंबून नसलेली, तर आपल्या मनाच्या निर्णयावर आधारित गोष्ट आहे. गीता शांततेत सांगितलेली नाही, ती युद्धाच्या रणभूमीवर सांगितली गेली होती. म्हणूनच तिचं ज्ञान आजही तितकंच प्रभावी आहे. जर आजचा दिवस कठीण जात असेल तर लक्षात ठेवा, आशा म्हणजे बाहेर काय घडतंय हे नाही, तर आपण आतून काय निवडतोय हे आहे.